ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आंबेगाव तालुक्यातील नावाजलेले हॉस्पिटल म्हणून ओळख असणाऱ्या गेटवेल हॉस्पिटलमध्ये पुण्या मुंबईसारख्या चांगल्या प्रकारे उपचार मिळतात. डॉक्टर भूषण साळी, डॉक्टर दीप्ती साळी यांनी रुग्णालयाचं नाव पुणे जिल्ह्यामध्ये मोठं केलं आहे. या रुग्णालयामध्ये आंबेगाव तालुक्यासह खेड, जुन्नर, शिरूर तालुक्यातील रुग्ण उपचार घेण्यासाठी येत आहेत. या रुग्णालयामध्ये चोवीस तास आपत्कालीन सेवा, चोवीस तास फार्मसी, रुग्णवाहिका सेवा अंतर्गत रुग्णसेवा, बाह्य रुग्णसेवा, पुनर्वसन सेवा, रुग्णांना अनुकूल वातावरण असलेले बेड सुविधा, जनरल मेडिसिन, बालरोग विभाग, युरोलॉजी, ऑर्थोपेडिक, स्त्रीरोग आणि प्रसूती विभाग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी, जनरल सर्जरी तसेच प्लॅस्टिक सर्जरी, मेडिकल डायग्नोसिस सेवा, डिजिटल एक्सरे, मेमोग्राफी, diabetes प्रयोगशाळा, ब्लड बँक, सुसज्ज I C U, मेंदू मणका यावरती उपचार, रुग्णालयामध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटर आहे. तसेच रुग्णालयामध्ये आत्तापर्यंत अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया देखील पार पडल्यात. ज्येष्ठ नागरिक, स्त्रिया, लहान मुलं यासह विविध आजारांवरती उपचार आणि मार्गदर्शन करणारे आंबेगाव तालुक्यातील गेटवेल हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा देखील उपलब्ध आहे. रुग्णालयाच्या माध्यमामधून ज्येष्ठ नागरिक, महिला यांसाठी विविध आरोग्य शिबिरं देखील राबवण्यात आली आहेत. विशेषतः अतिजोखमीच्या प्रसूतीसाठी प्रामुख्यानं रुग्ण गेटवेल हॉस्पिटललाच प्राधान्य देत आहेत. सामाजिक बांधिलकी विचारात घेऊन डॉक्टर भूषण साळी आणि डॉक्टर दीप्ती साळी हे अनेक शासकीय रुग्णालयामध्ये गर्भवती महिलांना मोफत उपचार आणि मार्गदर्शन करतात. डॉक्टर दीप्ती साळी या अनेक शाळा आणि महाविद्यालयामध्ये किशोरवयीन मुलींना मासिक पाळीमध्ये होणारे शारीरिक आणि मानसिक बदल तसेच गुड टच आणि बॅड टच आणि इतर आरोग्यविषयक मार्गदर्शन करतायत. दुर्बिणीद्वारे गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर भूषण साळी यांचा आंबेगाव तालुक्यामध्ये नावलौकिक आहे. आतापर्यंत जवळपास पाचशेपेक्षा जास्त शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वी केल्या आहेत. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.